फारच झालं आता सारखी सारखी चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, अंडा बिर्याणी. आज आपण या सगळ्यांपेक्षा वेगळी, करायला अतिशय सोपी, कमीत कमी साहित्यात होणारी, तरीही चमचमीत, लज्जतदार, मोकळी फटफटीत, अरोमॅटिक बिर्याणी पाहणार आहोत. आज आपण पाहतोय कोळंबी बिर्याणी म्हणजेच प्रॉन्स बिर्याणी. ही बिर्याणी इतकी स्वादिष्ट होते की वारंवार तुम्ही ती करतच राहाल. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. चमचमीत, लज्जतदार, लाजवाब कोळंबी बिर्याणी म्हणजेच प्रॉन्स बिर्याणी. कोळंबी बिर्याणी म्हणजेच प्रॉन्स बिर्याणी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो कोळंबी घ्यायची आहे. या कोळंबीचा आकार साधारणपणे 3 इंचाच्या आसपास आहे, म्हणून मी वजन लक्षात न घेता प्रत्येकी 4-4 असे 12 पीस घेतले. 300 ग्रॅममध्ये 12 पीस बसले. त्यानंतर त्याचं मी शेल म्हणजे कवच काढलं आहे, धागा देखील काढून घेतलेला आहे. म्हणजे मी जिथून कोळंबी घेतली ना तिथेच त्यांच्याकडूनच स्वच्छ करून घेतली आहे. एवढी कोळंबी स्वच्छ करण्यासाठी त्यांनी फक्त 10 रुपये घेतलेत. मार्केटमधून कोळंबी आणल्यानंतर ही कोळंबी आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर या कोळंबीवर आपल्याला अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि अर्धा लिंबू पिळायचे. हे सगळे जिन्नस आपल्याला हलक्या हातानं कोळंबीला चोळून चोळून लावून घ्यायचे. माशांचा कोणताही पदार्थ करताना दह्याचा वापर केला जात नाही, कारण त्यामुळे स्टमक इन्फेक्शन होण्याची भीती असते. म्हणून आपल्याला लिंबाचा रस याला भरपूर चोळून घ्यायचा आहे. लिंबाच्या रसामुळे चव तर छान येतेच, शिवाय याचा जो उग्र मशाल दर्पा असतो ना तोही उडून जातो. आता कोळंबीवर झाकण ठेवायचं आहे आणि ही कोळंबी आपल्याला मुरण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवून द्यायची आहे. आता आपल्याला बिर्याणीसाठी आणखीन काय काय साहित्य लागतंय ते आपण पाहूया. हे पहा, 4 मध्यम आकाराचे कांदे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि 4 मध्यम आकाराचे लालबुंद टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घ्यायचे आहेत. 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धी वाटी बारीक चिरलेला पुदिना, पाव वाटी पुदिन्याची पेस्ट आणि पाव वाटी आलं लसणाची पेस्ट घ्यायची आहे. हे पहा, बिर्याणीसाठी लागणारा बिरिस्ता म्हणजे पातळ उभा चिरलेला कांदा मी चॉकलेटी रंगावर तळून घेतला आहे आणि अर्ध मोठं लिंबू, 3 तिखट हिरव्या मिरच्या देखील घेतलेल्या आहेत. मसाला पावडरमध्ये 2 मोठे चमचे धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा बिर्याणी मसाला पावडर, अर्धा चमचा तिखट लाल मिरची पावडर आणि 1 चमचा कसुरी मेथी घ्यायची आहे. यानंतर इथे आपल्याला अर्धा किलो बिर्याणी राईस घ्यायचा आहे आणि ह्या बिर्याणी राईस आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यातलं पाणी काढायचं आहे, नवीन पाणी घालायचं आहे आणि हा तांदूळ आपल्याला भिजण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचा आहे. आपण अर्धा किलो तांदळाची बिर्याणी करतोय आणि त्यासाठी फक्त पाव किलोच कोळंबी वापरतोय. तुम्हाला अर्धा किलो तांदळासाठी अर्धा किलो कोळंबी वापरायची असेल तर तसंही तुम्ही करू शकता, परंतु कोळंबी खूप उष्ण असते, काही जणांना ती बाधते, म्हणून मी प्रत्येकी फक्त 4-4च पीस घेतलेत. आम्हाला राईस जास्त हवा आहे. तुम्हाला राईस कमी हवा असेल तर तुम्ही राईसचं प्रमाण थोडंफार तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मात्र इतर सगळे जिन्नस आपल्याला आपण पाहिल्याप्रमाणेच घ्यायचे. हे पहा, एवढी सगळी तयारी करेपर्यंत मी एका बाजूला मंद आचेवर 4 ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. आपल्या पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 4 काळी मिरी, 4 लवंग, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 हिरवी वेलची, 2 स्टार फुलच्या पाकळ्या, 2 तमालपत्र आणि अर्धा चमचा शाही जिरं घालायचे.
1 चमचा मीठ, अर्धा चमचा साखर आणि 1 चमचा तेलही घालायचं आहे. गरम मसाले पाण्यामध्ये घातल्यानंतर हे पाणी आपल्याला 2 मिनटं असं सुकू द्यायचं आहे. याच्यामुळे मसाल्यांचा सगळा सुगंध या पाण्यामध्ये उतरतो. हे पहा, तोपर्यंत आपला तांदूळ देखील अर्धा तास पाण्यामध्ये मुरलेला आहे. आता त्यातील सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि हा तांदूळ आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये अगदी हळूवारपणे सोडायचा आहे. तांदूळ हलक्या हातानं हलवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि या तांदळाला आपल्याला खळखळून उकळी काढायची आहे. हे पहा, 5च मिनिटामध्ये आपल्या तांदळाला अगदी खळखळून उकळी आलेली आहे. तांदळाला खळखळून उकळी आल्यानंतर देखील आपल्याला तांदूळ चमच्याच्या साहाय्यानं अगदी हलक्या हातानं हलवून घ्यायचा, म्हणजे तो तळाला लागणार नाही, सगळा तांदूळ मोकळा होईल. तांदूळ हलवून घेतल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवर हा तांदूळ आपल्याला असाच उकळू द्यायचा आहे. 5 मिनिटानंतर तांदूळ शिजलाय का ते एकदा चेक करायचं. हे पहा, 5 मिनिटानंतर आपला तांदूळ 80% शिजलाय. आपल्याला इतकाच तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, आपल्याला तांदूळ खूप शिजवायचा नाही आहे. आता गॅस बंद करायचा आहे. एक पातेलं घ्यायचं आहे, पातेल्यावर अशा प्रकारे वेळणी ठेवायची आहे आणि झाऱ्याच्या साहाय्यानं वेळणीमध्ये हा तांदूळ आपल्याला अशा पद्धतीनं काढून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून पाणी निथळण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण बिर्याणीसाठी लागणारी भाजी तयार करायला घेऊया. त्यासाठी हे पहा, एक जाड बुडाची कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे आणि अर्धा चमचा मीठही घालायचं आहे. आणि आता हा कांदा आपल्याला मोठ्या आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. आपण कांद्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मोठ्या आचेवर परतलं तरी तो खाली करपणार नाही आहे. हे पहा, 3-4 मिनिटातच कांद्यानं रंग बदलला आहे. आता यामध्ये आलं लसणाची पेस्ट आणि पुदिन्याची पेस्ट घालायची आणि मध्यम आचेवर हे दोन्ही जिन्नस आपल्याला कांद्याबरोबर 2-3 मिनिटं एकसारखे परतत राहायचे, म्हणजे कच्चा उग्र दर्प उडून जाईल. हे पहा, 3-4 मिनिटानंतर आलं लसणाच्या पेस्टचा रंग बदलला आहे. आलं लसणाच्या पेस्टनं तेल सोडायला देखील सुरुवात केली आहे आणि ती गोळा देखील व्हायला लागलेली आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो घालायचा आहे आणि हा टोमॅटो देखील आपल्याला मध्यम आचेवर 3-4 मिनटं एकसारखा परतत राहायचा आहे. अशा प्रकारे 3-4 मिनटं एकसारखा परतला ना तर तो मऊ तर पडतोच, शिवाय त्याचा कच्चा उग्र दर्पही उडून जातो. 3-4 मिनटानंतर यामध्ये पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाणी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे. कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनटं दरदरून मंद आचेवर वाफ काढायची आहे. अशा प्रकारे 5 मिनटं दरदरून वाफ काढली ना तर आपला टोमॅटो पूर्णपणे शिजला जातो. 5 मिनटानंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, सगळं पाणी शोषलं गेलेलं आहे, याचा अर्थ आपला टोमॅटो अगदी व्यवस्थित शिजला आहे. पुन्हा एकदा हे सगळे जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि टोमॅटो आपल्याला अशा पद्धतीनं चमच्याच्या साहाय्यानं थोडा मॅश करून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपल्याला मध्ये चीर दिलेल्या 3 तिखट हिरव्या मिरच्या, आपण घेतलेला सगळ्या मसाला पावडर, कसुरी मेथी आणि तळलेला थोडासा कांदा घालायचा आहे. आणि आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण हळद मीठ लावून घेतलेली कोळंबी यामध्ये घालायची आहे. मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा घालायची, थोडासा बारीक चिरलेला पुदिना देखील घालायचा आहे, अर्ध लिंबू पिळायचे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि 2-3 मिनटं मध्यम आचेवर एकसारखे परतत राहायचे आहेत.
लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला कसुरी मेथीचा वापर तर करायचाच आहे, शिवाय लिंबू देखील पिळायचा आहे. बिर्याणीला खरी चव येते ना तर या कसुरी मेथी आणि लिंबाच्या रसामुळेच. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी पाणी घालायचं आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून मंद आचेवर 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे झाकण ठेवून 5 मिनिटं दरदरून वाफ काढली ना तर सगळा मसाला कोळंबीमध्ये मुरेल आणि आपली कोळंबी अर्धवट शिजेल देखील. 5 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपल्या कोळंबीच्या भाजीला वाफ तर दरदरून बसलीच आहे, शिवाय तेलही मस्त सुटलं आहे आणि कोळंबीचा आकारही कमी झालेला आहे. याचा अर्थ आपली कोळंबी अर्धवट शिजली आहे. कोळंबीला शिजायला खूप वेळ लागत नाही, जर ती जास्त शिजवली ना तर निबर होते. आता आपल्याला ही भाजीची कढई शेजारच्या शेगडीवर ठेवायची आहे आणि या शेगडीवर आपल्याला ज्यामध्ये आपण बिर्याणीला लेअर देणार आहोत ना त्या भांड्याला हे पहा मी साजूक तूप लावून घेतलेलं आहे, ते भांडं याच्यावर ठेवायचं आहे. शिजवलेल्या एकूण राईसपैकी निम्मा राईस आपल्याला या भांड्याच्या तळाशी अशा पद्धतीनं पसरवून घ्यायचा आहे. निम्मा राईस पसरवून झाल्यानंतर आपण जी कोळंबीची भाजी तयार केली आहे ना त्या भाजीतील एक एक कोळंबीचा पीस आणि मसाला घ्यायचा आहे आणि तो कोळंबीचा पीस मसाल्यासहित आपल्याला राईसवर ठेवत जायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला निम्मे पीस यावर पसरवून घ्यायचे आहेत. थोडासा मसाला देखील पसरवून घ्यायचा आहे. अर्धी भाजी पसरवून झाल्यानंतर यावर आपल्याला मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर, थोडासा बारीक चिरलेला हिरवागार फ्रेश पुदिना, थोडासा तळलेला कांदा देखील पसरवायचा आहे आणि यानंतर उरलेला सगळा भात यावर आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. सगळा राईस पसरवून झाल्यानंतर यावर आपल्याला 2 चमचे केशर सिरप घालायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला पुदिना आणि तळलेला कांदा देखील पसरवून घ्यायचा. त्यानंतर सर्वात शेवटी उरलेले कोळंबीचे पीस देखील पसरवून घ्यायचे आहेत. 2-3 चमचे किंवा आपल्या आवडीप्रमाणे साजूक तूप घालायचे. आता आपण लेअर देत होतो ना ते मंद आचेवर देत होतो. आता याच मंद आचेवर झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. आपण आलं लसणाची पेस्ट करताना मिठाचा वापर केलेला आहे. कोळंबी मॅरिनेशन करण्यासाठी देखील मिठाचा वापर केला आहे. कांदा परतताना देखील मिठाचा वापर केलेला आहे आणि तांदूळ उकळताना देखील भरपूर मिठाचा वापर केला आहे. त्यामुळे आपण कोळंबी मसाला करताना अजिबात मिठाचा वापर केलेला नाही आहे, परंतु तुम्ही एकदा चव घेऊन पहा आणि तसा मिठाचा वापर करा. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही 10 मिनिटांमध्ये आपल्या बिर्याणीला कशी दरदरून वाफ बसली येते आणि राईस पण पहा एकमेकांना अजिबात चिकटत नाही, अगदी मोकळा फडफडीत झाला आहे आणि बिर्याणीला रंग तर किती सुरेख आला आहे आणि घरभर दरवळ काय पसरलं आहे म्हणून सांगू. आपली मोकळी फडफडीत स्वादिष्ट चमचमीत अरोमॅटिक झटपट कोळंबी बिर्याणी म्हणजेच प्रॉन्स बिर्याणी तयार झाली आहे. याआधी देखील आपण चिकन बिर्याणी, अंडा बिर्याणी, व्हेजिटेबल बिर्याणी, मसूर बिर्याणी असे बिर्याणीचे भरपूर प्रकार पाहिलेले आहेत. ते जर तुम्ही अजूनही पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ते जरूर पहा. तयार झालेली ही बिर्याणी आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया.
तुम्ही सुद्धा श्रावण महिना सुरू होण्याच्या आत नेहमीपेक्षा वेगळी अशी कोळंबी बिर्याणी म्हणजे प्रॉन्स बिर्याणी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.